नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे मस्त असा भिजवलेल्या हिरव्या मुगाचा पौष्टिक पदार्थ घेऊन आली आहे. जर तुम्हाला झटपट वजन कमी करायचंय मग हा भरपूर व्हिटॅमिन, फायबर, प्रोटीनयुक्त पदार्थ नक्की बनवा. चवीला एवढा जबरदस्त की एकदा बनवला की नेहमीच बनवाल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी भिजवलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर, व्हिटॅमिन्स आणि प्रोटीन असतं, ते आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतं. तर हे मूग मी स्वच्छ धुवून यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर हे मूग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण आता हे मूग यामध्ये घालूया. मूग आपले मिक्सरच्या भांड्यात काढून झाले की यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच यामध्ये आपल्याला आलं घालायचंय. 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर मुठभर कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ताजं फ्रेश दही घालायचंय. तर दही आपल्याला खूप जास्त आंबट घालायचं नाहीये. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी फिरून घेतलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपलं हे मुगाचं मिश्रण भांड्यात काढून झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण मूग घेतले, दही घेतलं, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. आता हा रवा आपल्याला या मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. रवा आपला मुगाच्या मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून झाला की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 मिनिटे चांगलं मुरू द्यायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे ना तो चांगला भिजेल. आपलं हे मिश्रण चांगलं मुरतंय तोपर्यंत गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि या पाण्याला चांगली उकळी आणायची आहे. इकडे 10 मिनिटे झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला रवा मस्त असा भिजलेला आहे आणि भिजून छान असा फुललाय देखील. हे बघा, आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं मीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 पॅकेट इनो घालायचं आहे. आता हा इनो छान असा ॲक्टिव्हेट होण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपला हा इनो छान असा मिक्स करून झालेला आहे. तर आज आपण भिजवलेल्या मुगाचा ढोकळा बनवतोय. मिश्रण तयार आहे, ढोकळा बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी ताट घेतलेलं आहे आणि ताटाला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता हे मिश्रण ताटामध्ये ओतून घेऊया. ताटामध्ये मिश्रण ओतून झालं की हे छान असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं एकसारखं पसरवून घेऊया. मिश्रण आपल्या ताटामध्ये छान असं पसरवून झालं की याला थोडंसं आपण टॅप करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे. लाल तिखट आपल्या सगळ्या बाजूवर छान असं भुरभुरून झालं की आपण हा ढोकळा वाफवायला ठेवूया. तर इथे आपल्या कढईमध्ये पाणी देखील चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही रिंग ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर हे ताट आपण यावर ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हा ढोकळा 10 ते 15 मिनिटं चांगला वाफवून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा मस्त असा फुगलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुरीचं टोक घालून बघायचं आहे. हे बघा, आपल्या सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपला हा ढोकळा छान असा वाफवून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपला हा ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या ह्या वड्या कट करत असताना तुमच्या लक्षातच आलं असेल की आपला हा ढोकळा किती छान असा स्पॉन्जी झालेला आहे. तर इथे आपल्या ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत. यामधली एक वडी मी तुम्हाला काढूनही दाखवते. हे बघा, आपला हा ढोकळा किती छान असा स्पॉन्जी झालेला आहे आणि याला जाळी देखील खूप छान अशी सुंदर आलेली आहे. हे बघा, आपण आता सगळ्या वड्या काढून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा ढोकळा काढून झालेला आहे. हा ढोकळा तुम्ही असाच खाल्ला ना तरी सुद्धा खूप छान लागतो किंवा यावर फोडणी देऊन खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो. तर सर्वात आधी आपण यावर मस्त अशी एक चुरचुरीत फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 1 चमचा भर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर 1 चमचा भर तीळ यामध्ये घालायचे. आता ही चुरचुरीत फोडणी आपल्याला ढोकळ्यावर घालायची आहे. ढोकळ्यावरती आपल्या फोडणी घालून झाली की यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने भिजवलेल्या मुगाचा पौष्टिक ढोकळा बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.